ज्या ज्यावेळी समाज जीवनाचा तोल ढळतो, निसर्गाची हानी होते, राष्ट्रावरती संकट येतं, त्या त्यावेळी या समाजाला सावरणारा कुणीतरी युगपुरुष, कुणीतरी महापुरुष या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म घेतो आणि आपलं आयुष्य राष्ट्रनिर्मितीमध्ये समर्पित करतो. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक पंधरा, विषय मांडते राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांची भूमिका. दिवस होता तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, जालियनवाला बाग हत्याकांड. आजही ती चारशे मृतदेह, आजही आजही ती दोन हजार जखमी लोक आम्हाला आमच्या भारत मातेच्या स्वातंत्र्याची जाण करून देतात. हे स्वतंत्र काय आम्हाला सहजासहजी नाही मिळालं. स्वतंत्र म्हणजे काय आम्हाला दिलेली भीक नव्हे, स्वतंत्र म्हणजे काय आम्हाला दिलेले देण नव्हे, तर या स्वातंत्र्यासाठी अनेक युवकांनी स्वतःचं अस्तित्व गाडून घेतलं, तेव्हा कुठे भारत मातेचा तिरंगा आसमानाशी झुंज देत उभा राहिला. महाराज, आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची स्वप्न तानाजी मालुसरे स्वतःच्या खांद्यावरती घेतात, तेव्हा आम्हाला कळतं की युवक कसा असावं. सोळावं वरीस धोक्याचं असतानाही त्या सोळाव्या वर्षी अख्ख्या जगाला जगण्याचा संदेश देणाऱ्या, ज्ञानेश्वरीची निर्मिती करणाऱ्या ज्ञानोबारायांकडे पाहिलं की आठवतं तरुणपण कसं असावं. अठराशे त्र्याण्णवमध्ये अमेरिकेतील शिकागो शहरामध्ये विश्व धर्म परिषद भरली होती आणि या विश्व धर्म परिषदेमध्ये भारताचे प्रतिनिधी म्हणून स्वामी विवेकानंदजी त्या ठिकाणी उपस्थित होते. ज्यावेळेस स्वामी विवेकानंदजी स्टेजवर गेले आणि स्टेजवर गेल्यानंतर एकच वाक्य बोलले, एवढ्या प्रचंड टाळ्या वाजल्या. स्वामी विवेकानंदजी गेले आणि म्हणाले, sisters and brothers of America. सर्वजण आश्चर्यचकित झाले, अरे sisters and brothers of America म्हणजे जी आत्तापर्यंत जी लोकं येत होती ते म्हणत होते gentleman, gentle ladies, my dear friend, आणि हे sisters and brothers of America बंधुत्व म्हणजे एका वाक्यामध्ये स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्माचं महत्त्व, भारत देशाचं महत्त्व विश्व धर्म परिषदेमध्ये संपूर्ण जगाला सांगितलं. आज आमच्या युवकांनी प्रचंड प्रगती केली, अगदी केंद्रातील मंत्रिमंडळापासून ते राज्यातील राज्यमंत्रीपदापर्यंत, एखादी शहराच्या महापौरापासून ते गावातील सरपंचापर्यंत, राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, शिक्षण या प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा युवक पुढारलेला दिसतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला, ते एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये केंद्रांचं राष्ट्रीयकरण झालं. बहात्तरमध्ये घाशीराम कोतवाल हे नाटक रिलीज झालं आणि महाराष्ट्राच्या रंगभूमीने ते डोक्यावरही घेतलं. पंच्याहत्तरमध्ये छोले चित्रपट रिलीज झाला आणि बॉलिवूडकडून हॉलिवूडकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून गेला. चौऱ्याऐंशीमध्ये मारुती उद्योग समूहानं जगाच्याही बाजारपेठेत भारताचं नाव तयार करायला सुरुवात केली. एकोणनव्वदमध्ये अठरा वर्षाच्या तरुणाला राजकारणात येता यावं यासाठी राजीव गांधी यांनी प्रयत्न केले आणि दोन हजारमध्ये कॉम्प्युटरच्या बाबतीत आम्ही जगाचाही बाप झालो. दोन हजार पाचमध्ये माहितीचा अधिकार आमच्या हातामध्ये आला आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती चंद्रयान लँड करणारा भारत जगातील प्रथम क्रमांकाचा देश ठरला. परंतु ही सर्व घटना होत असताना ही प्रगती काय आम्हाला सहजासहजी नाही मिळाली. यासाठी अनेक युवकांनी त्यांचं तरुणपण, त्यांचं आयुष्य राष्ट्रनिर्मितीसाठी समर्पित केलं. मग तरुणाई म्हणजे केवळ वयाची पंचवीस तीस वर्ष नव्हे, तर जिथं विचार बोथट व्हायला लागतात ना, तिथे तरुणाईचा अस्त होत असतो.
आज राष्ट्राला जर खऱ्या अर्थानं यु प्रगतीच्या मार्गावरती न्यायचं असेल तर आमच्या युवकांनी चंगळवादाच्या गर्तेतून बाहेर पडायला हवं. कारण आजच्या युवकाचं मस्तक ही Facebook मेसेंजरचं हस्तक होऊन मुलींच्या फेक अकाउंटवरती चॅटिंग करण्यामध्ये नतमस्तक झालेले दिसतं. आजच्या युवकाचा मेंदू हो आसारामसारखा बोंदू झाला आहे, जो अश्लील साईटशिवाय दुसरं काहीच पाहत नाही. म्हणजे सोशल मीडियाचा वापर कर टाळावा या मताची मी नक्कीच नाही, परंतु या सोशल मीडियाचा वापर करत असताना आम्ही आमची नीतिमत्ता, आम्ही आमचे संस्कार, आम्ही आमचं चारित्र्य याची पायामली तर करत नाही ना, याचं भान देखील युवकांनी ठेवलं पाहिजे. कारण इंग्रजीमध्ये एक सुंदर वाक्य आहे की when money is lost, nothing is lost, when friendship is lost, something is lost, but when character is lost, everything is lost. म्हणजे भारतीय तरुणांची खरी ओळख ही त्यांच्या चारित्र्यापासून होत असते. परंतु अशी अनेक उदाहरणं आहे की याच सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक युवकांनी अनेक चांगली केम कामं केली. दोन हजार चौदामध्ये उत्तर प्रदेशामध्ये सर्वात मोठा महापूर आला होता आणि या महापुरामध्ये फुरसतपूर नावाचं गाव पूर्णपणे नाहीसं झालं होतं. गावाची पुनर्उभारणी करायची कशी हा गावकऱ्यांच्या मनासमोर प्रश्न होता. त्यावेळी सरकारी यंत्रणेने काही केलं नाही, सर्व गाव सर्व राजकारणी नेत्यांनी पाट्या फिरवल्या. त्यावेळी अभिमन्यू सिंह नावाचा तरुण पुढे येतो आणि त्या गावाच्या विद्रुपतेचे चित्र काढून तो मायस्पेस नावाच्या चॅनलशी करार करून ते सोशल मीडियावरती अपलोड करून सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेल्या लाईक्स आणि कमेंट्समधून दो दोनशे एक्केचाळीस लाख रुपये जमा होतात आणि या दोनशे एक्केचाळीस लाखातून आज फुरसतपूर नावाचं गाव पुन्हा नव्याने उभं राहतं. राष्ट्र राष्ट्राचा विकास जर खऱ्या अर्थानं करायचा असेल तर आजच्या युवकांच्या विचारांमध्ये परिवर्तन होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आजही काही युवक जातीपातीच्या गर्तेमध्ये अडकलेले दिसतात. अगदी वर्षा दीड वर्षापूर्वी झालेली घटना, ज्या भारतामध्ये, ज्या देशामध्ये सत्ययुगामध्ये एका लहान मुलानं मडक्यातलं दही चोरलं म्हणून कौतुक केलं जायचं, आज त्याच देशामध्ये कलियुगामध्ये त्याच भारतामध्ये एका अस्पृश्य समाजातील लहान मुलानं मडक्यातल्या पाणी पिलं म्हणून त्याच्याच शिक्षकाकडून त्याला बेदम मारहाण केली जाते. मग राष्ट्राची प्रगती होणार तरी कशी? राष्ट्रनिर्मितीसाठी युवकांनी युवकांचं संघटन होतं, युवकांची एकात्मता होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण स्वामी विवेकानंदजी असं म्हणतात की मला फक्त भारतातील शंभर युवक द्या, मी या जगाचा चेहरा मोहरा बदलून टाकेल. म्हणजे एवढी ताकद आमच्या युवकांमध्ये आहे. राष्ट्रनिर्मिती आज स्टार्टअपसारख्या योजनेतून प्रत्येक युवकाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची संधी मिळाली. या संधीचं युवकांनी नक्कीच सोनं करावं आणि राष्ट्रनिर्मितीसाठी प्रत्येकाने थोडं ना थोडं कार्य करावं. एवढंच बोलते, थांबते.